नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मुळे सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूर, जिल्हा परभणी, आवकाली आहे 54 क्विंटल, किमान दर 12,300 रुपये, कमाल दर 13,510 रुपये, सर्वसाधारण 13,000 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई, आवकाली आहे 225 क्विंटल, किमान दर 18,000 रुपये, कमाल दर 24,000 रुपये, सर्वसाधारण दर 21,000 रुपये जात आहे लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती सांगली, आवकाली आहे 16,279 क्विंटल, किमान दर 13,500 रुपये, कमाल दर 20,700 रुपये, सर्वसाधारण दर 15,600 रुपये जात आहे राजापुरी हळद. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली, आवकाली आहे 1950 क्विंटल, किमान दर 11,500 रुपये, कमाल दर 14,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,750 रुपये.